या पुरपूर करायला लागला.
तर मंडळी, हा होता तो रूम जिथे आम्ही आता कवठ्यात राहिलो होतो. हे कवठेलाच आहे ना? हां, हे काय, हा ॲड्रेस आहे, हॉटेल मानसी मानसी इन, कवठे फाटा. आणि आता आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला. चला.
चलो दोस्त, बा.
एकदम गावच्यासारखी फिलिंग, म्हणजे गावच्या घरासारखी फिलिंग दिली या हॉटेलने. असं हॉटेल वाटलं नाही. सो तुम्ही कधी इथे आलात तर येऊ शकतात. चला. Good morning Ganpati Bappa,
Morya
Morya
Mangalmurti.
Morya.
Morya.
So नमस्कार मंडळी, welcome back to my channel Sonal's Creation. आणि आज आहे दिवस दुसरा. जर तुम्ही माझा आधीचा व्लॉग पाहिला असेल तर रात्री मी जिथे एंड केला होता तिकडनं आता आम्ही सकाळी निघालो आहोत आमच्या गावालाच जायला. जसं काल आम्ही अचानकमध्ये प्लॅनमध्ये थोडा चेंज केला, तसंच आजही प्लॅनमध्ये थोडासा चेंज केला आहे की म्हटलं चला आता आलोच आहे इथे गावाला तर थोडं फिरूया अजून, है की नाही, आणि कुठे कुठे जाऊयात. सो आजच्या व्लॉगमध्ये आम्ही कुठे जाणार आहे ते तुम्ही नक्की पाहत राहा. सो जसं मी सांगितलं की आम्ही जिथे राहिलो होतो आता वाई फाट्यावरती, कवठे गावाच्या जवळच, आमच्या गावाच्या जवळच. म्हणजे तुम्ही जर बघाल ना तर इथे ब खिडकीतनं शेतं दिसत आहेत. या शेतात गावची जत्रा भरते भैरवनाथाची. सो आम्ही इतक्या जवळ होतो, म्हटलं चला गावी जाण्यापेक्षा आपण थोडं इथेच राहूयात आणि मस्तपैकी थंडीचा आनंद घेऊयात. छान वातावरण होतं, एकदम प्लेझंट वातावरण होतं, मुलांनी पण खूप एन्जॉय केलं. आता आम्ही इकडनं हार्डली दोन ते तीन मिनटावरतीच आहे आमचं घर. सो तिथे जाणार, घरी जाणार आणि मग तिकडनं भैरवनाथाचं दर्शन घेणार आणि मग निघणार पुढच्या प्रवासाला. सो आजच्या व्लॉगमध्ये आम्ही काय काय गमती जमती करणार आहे हे पाहायला अजिबात विसरू नका, कारण काहीतरी स्पेशल असणार आहे पुढे. सो तुम्ही पण पाहत राहा. बघ रिया, मज्जा येते ना आजूबाजूला शेतं बघून?
हो, काश आपलं घर इथे अस-
मस्त शेतं लावली आहेत लोकांनी, छान छान मक्याची कणसं. हे ज्वारीचं शेत आहे ना?
हो,
हा, ज्वारीची पण कणसं आली आहेत वरती. वा.
काश आई, आपण इथे घर घेतलं असतं.
हा हो ना, घेऊया घेऊया. हे बघ इकडे पण मक्याची शेती आहे, ऊस होता. मी तर हे पण पाहिलं, ते फ्लावर, फ्लावरची शेती, टोमॅटोची शेती दिसली. छान छान. आणि आता गाव सुरू झालं, शेत संपलं
बाबाला बाबाला सांगितलं होतं तुला.
ते बघ राईटला घर बघ.
आणि आता गाव. हो बघ ना, वाव, नवीन बांधलाय ना कोणीतरी, सुंदर.
माय गॉड. नाही, लास्ट टाइम आलो होतो तेव्हा हिला बघितलं होतं या घराला.
हो, बांधकाम चालू होतं ना.
हा.
सो आता गाव सुरू झालं, आता हळूहळू घरं दिसतील लोकांची जवळजवळ. इथून हा पूर्ण रस्ता, सगळी जत्रा असते, बगाड पूर्ण या रस्त्याने या शेतातनं जातं. खूप मज्जा येते ना. सो आता मी गावात एंट्री केली आहे आणि आता लगेच दोन मिनिटात आपलं घर येणार आहे.
हा, ते काय आहे समोरून येतंय ते?
बैलगाडी.
बुलकार्ड.
हा, ते बघ बैलगाडी किती छान आहेत ना.
बुलक कार्ड.
बुलक काठ बघ.
बाबा त्याला कसं चालवायचं असतं बुलक काढ?
पहिल्या घरी जाऊया ना तिच्या.
हो, आधी पहिला घरी जाऊया. आता आपलं घर आलं आहे.
मोठं मंदिर चालू आहे का?
बघूया ना एकदा.
ये हे हार्डली दोन मिनिटावरतून पोचलो. फाईव्ह मिनिट्समध्ये आहे ना?
हां.
फाय मिनिट्स पण मी जास्तच बोलते, पाच मिनिटं पण जास्तच आहेत, एवढं जवळ होतो आपण. आणि आता मस्तपैकी आलो आहे आपण गावच्या घरी. काय रे बाजूला काय काम काढलं वाटतं
हो, घर बाजूला काढलं वाटतं.
है ना. सो आपलं घर आलं आहे. हे आहे आपलं गावचं घर. हे जे पिंक कलर मध्ये दिसतंय ते.
हे मग तिकडचं घर कसं घेतलं आपण?
आता आम्ही उतरलो आणि आम्ही इकडे जाणार आहे सावकाकींच्या घरी. सावकाकी म्हणजे आपले गावचे गावकी भावकी असते तसे आपले आहेत. रिया आवाज देते लगेच बघ. अय्या, हे असं बांधलं इकडे.
हॅलो.
मोठा बांधला.
गेली मुलं शाळेत? काय बोलता? गोठा बांधला ना इकडे? वाव मस्त. मुलं शाळेत गेली वाटतं.
हम्म.
हा हा हो, कुठे आला तू? सावकाकीच्या घरी आला, सावाजीच्या घरी आला ना?
हा, मुंबईला आहे.
सावाजी मुंबईला आहे ना? काकी कशी आहे आमची?
बरी आहे, तुम्ही कसे?
एकदम मजेत. <laughs> मुलं शाळेत गेली?
खरंच असा टॉय आहे, सेम टॉय आहे, सेम टॉय,
ए मॅक्स, सेम टॉय असा.
ए मॅक्स, ए मॅक्स, ये.
सेम टॉय.
मॅक्स आणि तो सिम्बा आहे ना?
सुंदर कुत्रा आहे. तुमची मांजर पण छान आहे.
मॅक्स, चला चला चला
हे चालेल, लवकर ये सोनू.
आई ये मला.
चला चला, चल चल, काकीने खाऊ बनवले, चल लवकर लवकर चल.
चल मला खायचा पोहा.
पोहे बनवले ना काकीने आता. वहिनींनी मस्त गरम गरम पोहे करून आणलेत.
या पण शाही, या पण शाही.
बस चल, रियाला वेगळे देते, थांब बस इकडे.
मी
आणि फटफट खायचं रियू. हा,
का
तो बघ तो पण ओरडते तुला.
पागल ना.
ए बरोबर का तुला?
सो आता आम्ही निघालो.
मी काय बोलते, देवळात जाणार आहे ना, तर आता माझं पण उरकलं, आता हे लोक गडबड करतील.
हा वहिनी, हा
जर ह्या गेल्याच, हा ह्या हे जर गेलेच तर मला कॉल कराल का मला?
मग चला, सोडायचंय तुम्हाला.
मग हे आता आम्ही गाडी एक केली ना टेम्पो, तो जर समजा गेलाच तर मग मला भुईंजला ड्रॉप कराल का?
कोण गेले तर? हां हां हो हां.
मला कॉल कर देवळातून निघाले.
सो वहिनींनी आम्हाला नाश्ता करून दिला, मस्त पोहे केले. बिचाऱ्यांना जायचं होतं बँकेत जायचं आहे, स्वतः त्या चालल्यात. तोपर्यंत म्हटलं आपण आपल्या घरी जाऊयात, घरी एक राऊंड मारूयात आणि मग वहिनींना जाता जाता वाटेत सोडून देऊयात, है ना कबीर. सो मी दाखवते आता घरी. इथे लावली आहे गाडी आणि इकडे बाबाने दरवाजा उघडला आहे गावच्या घराचा. वहिनींकडे चावी असते आमची. सो लाईट लावा.
नाही लाईट.
लाईट नाही, लाईट गेली आहे. धूळ आहे ना खूप.
सगळं धूळ हे काय कुठे गेलं आपलं?
वा वा, हे आहे गावचं घर.
बट इथे वारा खूप आहे.
गेली असेल रे लाईट, गेली असेल लाईट. हां, बटणं सगळी परत बंद करा. धूळ असणार ना बाळा, बंद कर, धूळ असणार ना.
ओ
ये लागली लाईट.
इथे आई, आई इथे
हो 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 हो, तिकडे फोटो आहेत बाळा, आजोबांचे वगैरे फोटो आहेत.
बरोबर. आपलं आजूचं पण आहे.
हो, आजोचा नसेल कदाचित ना.
नाही, आजोबा आणूया आपण परत. हा माझा आजोबा आहे.
आजोचा आणायचा आपण मुंबईवरून. तो बाबाच्या आजोचा फोटो आहे,
हे माझे आजोबा आहे.
हा,
हे माझे आजोबा पोलीस होते बघ.
बघ कसे होते पोलीस.
आणि दुसरा वाला पण दाखव आईला.
ते मोठे आजोबा. ते मीरा रोडची आजी आहे.
हा हा
ती मीरा रोडची आजी, आपण जातो ना सिल्वर पार्कला,
हा
हा, ते ते पण आजोबा पोलीस होते.
हा ते आजोबा आहेत बघ.
पाहिले पाहिले. आणि ही माझी आजी.
हा
मोठे आजीचे आजो आहेत ते, मोठे आजो,
ही माझी आजी, जशी तुझी आजी आहे तशी ती माझी आजी.
बाबाची आजी. हे कोणाचं घर आहे माहिती तुला?
पाहिली का?
बाबाच ना.
हा, बाबाच्या आजी आजोबांचं घर आहे बघ.
मग सगळे का बोलतात ते बाबाचं घर आहे?
अगं तसंच असतं बाळा.
आई इथे आते. ओ चल.
बघ बघ, कळलं तुला काय आहे ते? हे बघ, हे बाहेरचं आहे लिव्हिंग रूम, हा बेडरूम. <laughs> तुला मुंबईच्या भाषेत सांगते, तो लिव्हिंग रूम, हा बेडरूम आणि हा किचन. <laughs>
आई मेलेला उंदीर तिथे.
हा बाळा, बंद असतं ना घर म्हणून.
मग उंदीर घुसतो कुठून?
बाळा गावाला पत्र्यातनं वगैरे जागा असते बघ, अशी सगळीकडनं येतात.
इथे
ए नको बाबा उघडू, धूळ आहे सगळी, नको अंगावर लागेल.
चल बाहेर जाऊ सगळं.
आई चल बाहेर.
सो अशा प्रकारे हे आहे बाबाचं लहानपणीचं घर, आजी आजोबांचं. कबीर कुठे आला?
आई, बाबाच्या लहानपणीचं स्विमिंग पूल बघायला.
कुठे आला बघ कबीर? कबीर आला पणजीच्या घरी, है ना? कबीर पणजीच्या घरी आला त्याच्या. चल, हे बघ किचन मध्ये आला. आता आपण बाहेर जाऊया. बाबा कुठे गेला? गावचं टॉयलेट असतं बघ रिया, बाहेर असतं टॉयलेट गावाला बघ.
आणि हे बाबाचं स्विमिंग पूल आहे.
<laughs> ए तू काय सांगितलं? स्विमिंग पूल आहे?
हा.
बाबाचं स्विमिंग पूल नाही आहे ते, ते टाकी असते, तिथे पाणी स्टोअर करतात.
बाबा बोलतो. तिथे काय?
चलो चला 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 चला. अशा प्रकारे हे होतं स्वप्नीलच्या आजी आजोबांचं घर लहानपणीचं. आता ही आहे गावाला घर, पण इथे सहसा येणं होत नाही, कधीतरी आपलं वर्षातनं येणं होतं, पण गावाला आलं की छान वाटतं.
वाव. इथे या, इथे. आई, हे बघ. आई, हे दाखव.
चला तर मंडळी, अशा प्रकारे आता आम्ही वहिनींच्या इकडनं निघालो, गावचं घर बघितलं, गावच्या घरी पण एक भेट दिली आणि आता चाललो आम्ही गावच्या देवाला म्हणजेच भैरवनाथाच्या मंदिरात. तिकडनं पाया पडून आम्ही निघणार पुढच्या प्रवासाला. सो तुम्ही पण बघत राहा आम्ही पुढे कुठे कुठे जातोय ते.
बोल.
चला चला जा रिया. तर हे आहे आमच्या गावचं मंदिर, भैरवनाथ जोगेश्वरी मंदिर. लकीली चालू होतं, फक्त दार लोटलं होतं, तर आम्हाला वाटलं बंद आहे, आम्ही बाहेरूनच जाणार होतो, पण विचारलं तिथे तर चालू आहे म्हटले. सो आम्ही आलो आता मंदिरात. बाबा
एरिया
आले.
दे रे तुमचा वाटतो.
<laughs> पहिलं तोंडच लावतो, डोकं टेकवायचं तर पहिलं तोंडच लावतो.
कबीर,
कबीर बघ, जय जय बाप्पाच्या मंदिरात आला ना.
रिऊ.
तर हे आहे आमच्या गावचं भैरवनाथ आणि जोगेश्वरी मातेचं मंदिर. आता सध्या सगळे आज कसं वर्किंग डे आहे तर कोणी नाही आहे मंदिरात, पण जत्रेच्या वेळेला बघायचं सगळे मुंबईचे चाकरमानी, गावची लोकं, मंदिर खूप सुंदर सजवलेलं असतं ना. चला या.
या.
चलो. तर मंडळी, अशा प्रकारे मस्त सुंदर अशा वातावरणातून आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. कबीर, काय होत आहे तुला? बघ तर, आजूबाजूला सुंदर असं शेत आहे, मस्त डोंगर आहे, झाडी आहे, हिरवळ आहे. आणि आता आम्ही गावाला टाटा बाय बाय करून, देवाचं दर्शन घेऊन, परत आमच्या शेजारच्या त्या वहिनींना भेटून आम्ही निघालो आता पुढच्या प्रवासाला. तर आता आम्ही जाणार आहे पाचगणीला, म्हणजे you can say Panchgani, <laughs> पण पाचगणीला जाणार आहोत. सावकाश, कारण अ, पाचगणीला स्वप्नीलची सगळ्यात मोठी आत्या राहते, ताई आत्या असं म्हणतात त्यांना. सो त्या पाचगणीला असतात. मग म्हटलं चला इथे आलोच आहे. आणि हार्डली स्वप्नीलच्या अ, गावापासून म्हणजे कवठ्यापासून हार्डली एक तासाभराच्या अंतरावरती महाबळेश्वर पाचगणी आहे. तास पण जास्तच आहे, मी बोलते forty minutes, forty forty five मिनिट्सच्या अंतरावरतीच आहे. सो म्हटलं इथे आलोच आहे तर आपण आत्यांना भेटून जाऊयात. सो आम्ही पहिल्यांदाच आत्यांकडे जाणार आहोत पाचगणीला, कारण त्या इथे असतात आणि थोड्या वयस्कर आहेत. आता कसं त्यांना जास्त ट्रॅव्हल करायला जमत नाही. मग जेव्हा कबीरचं बारसं होतं तेव्हा त्यांना यायला जमलं नाही, पण त्या नक्की म्हणाल्या होत्या की तुम्ही माझ्याकडे नक्की या, मला फार आवडेल. मग आम्ही असं ठरवलं की चला आज आपण जाऊयात आत्यांकडे. मग आम्ही त्यांना फोन करून कळवलं की आम्ही आत्या इथे इथे आलो आहोत गावाला. मग आम्ही जाता जाता तुझ्याकडे येत होतो. त्या इतक्या खुश झाल्या की त्या म्हणे की याच तुम्ही या, आता इथे आलाच तर याच तुम्ही. मग म्हटलं चला आपण जाऊयात. सो पुढे आम्ही काय काय गमती जमती करणार आहे ते बघत राहा. त्या पहिल्यांदाच अ, बाळाला भेटणार आहेत कबीरला. सो बघा पुढे काय काय गमती जमती करतोय कबीर. कबीरला झोप आली आहे. तोपर्यंत आपण पोहोचेपर्यंत एक पॉवर नॅप घेऊयात. कबीरची पॉवर नॅप होऊन जाईल, माझी पण होईल आणि मग भेटूयात थोड्या वेळानंतर. सो आम्ही आता एका स्वीट शॉपमध्ये थांबलो आत्यांसाठी खाऊ घ्यायला, कारण खूप छान मला वाटलं की आत्यांना जेव्हा फोन केला तेव्हा म्हणाला की आम्हाला आम्ही गोड खातो, आम्हाला कोणालाच डायबिटीज नाही आहे. सो हां, आपण काहीतरी छान छान खाऊ घेऊयात. घे, तिकडे घेतला खाऊ. हे असं ते भाकरवडी वगैरे नको ना, मिठाई घे काहीतरी चांगलीवाली. रियू, हा तुला काय पाहिजे? तू का आली गाडीतून खाली? तुला काय खायचंय? तुला काय खायचंय?
तिथून म्हटलं आईस्क्रीम.
दिदूने लगेच घेतला आईस्क्रीम है ना?
कवी काय खातोय? कवी काय खातोय? त्याच्या कवी काय खातोय?
चिकू चिकू.
आई कवी पोट दुखतोय. आई कवी पोट दुखतोय.
इसका सिक्स फिफ्टी हुआ, ठीक आहे.
कबीर तुपत तुपत तुला बोलत.
शोना.
टोटल कितना हुआ?
तर आता आपण आलो आहे वाईच्या एस टी स्टँडला. इकडे लेफ्ट साईडला आहे S T stand. Riya ice cream खाते. बाबा, तुमच्या बालपणीच्या आठवणी वाईचं एस टी स्टँड.
हे एस टी स्टँड, आम्ही इथून जायचो फिरायला, इथं मुंबईवरून यायचो. आणि हे कॅफे मिलन, इथली मिसळ भारी लागते.
हा, कॅफे मिलनची मिसळ.
कॅफे मिलनची मिसळ भारी लागते. त्याचा पावाचा एक पॅटर्न ठरलेला असतो.
हो ना. हा,
आणि अं, मिसळ
मिसळ बघितलं, सेट पॅटर्न ठरलेला आहे त्यांनी.
एकदम सुंदर.
मला बाबा आता बोलत होता की काल ऑस्करवाडीची मिसळ खायला जाण्यापेक्षा इकडे आलो असतो वाईची मिसळ खायला, कॅफे मिलनची. आता मला काय माहिती मी या गावची आहे की तू या गावचा आहेस, सांग मग, बरोबर की नाही रिया?
हा बरोबर.
मग आता तुम्ही या गावच्या गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजेत. आता कोकणात गेलं की आम्ही सांगणार की नाही रिया, बरोबर ना, की कुठे काय काय फेमस आहे.
हा,
आई तर कोकणची कन्या, मग
आणि मी कुठली कन्या?
तू मिक्सर कोकण आणि घाटावरच. ओ तू पण तू पण तू पण रे बाळा. हे बघ कबीरला आली झोप. सो आता खाऊ घेऊन मस्तपैकी आम्ही चाललो आहे वाईच्या दिशेने. पुढे पाचगणीला पोहोचणार आत्याकडे. बघत राहा अजून पुढे पुढे काय काय गमती जमती आहे. तर बाय. बघ काय मस्त क्लायमेट आहे ना. वा, आता एकदम परफेक्ट दिसतंय. घाटात ना गाडी चालली आहे सुंदर अशी पसरणी घाटातून. हा आहे पसरणी घाट आणि टेन किलोमीटर्स वरती आहे पाचगणी.
आजूबाजूला बघ ना जरा, मोबाईल बघतेस ना तसं.
बघ रिया काय सुंदर आहे बाहेरचं वातावरण बघ.
ते बघ आई, मला झेंडा दिसतो वरती.
हम्म, तिथे लोक राहतात बाळा, ह्या डोंगरांमध्ये पण गावं आहेत सगळी.
डोंगरावर पण कोण कोण राहतं?
हो मग लोकांची घरं असतात, गाव असतात. खाली कसं गाव दिसतंय ते हळूहळू वरती चढत चढत गावं येतात, लोक राहतात.
आई, त्यांना ट्रिकी किती असेल ना? अं, ते खाली खाली उतरतात आणि परत वरती जायला किती वेळ असेल ना?
हम्म, असं वाटतंय की एसी लावूच नाही गाडीत. मुंबईला असं होतं की कधी घरी जातो आणि एसी लावतो, पण इथे असं होतंय की एसी नकोच, पूर्ण विंडोज ओपन केल्यात, कारण सुंदर अशी हवा आहे, वातावरण सुद्धा बाहेर खूप छान आहे. आणि डोंगरात धुकं आहेत अजून, डोंगर काही काही तर अस्पष्ट आहेत. कदाचित ते महाबळेश्वर साईडचे डोंगर आहेत. तर असं महाबळेश्वरमध्ये किती थंडी असेल, जे इथेच आता एवढं गार लागतंय, तेही दुपारचे दोन वाजलेत, एवढं गार आहे अजून पण. वा, खूप सुंदर असं वातावरण आहे. अशा प्रकारे आत्या इकडे उभ्या राहिल्यात आम्हाला घ्यायला. ते बघा आत्या बिचारा येत आहेत, आम्ही येत आहे तर रस्ता चुकलो, तर आत्यांना फोन केला. हे बघ काका पण उभे राहिलेत.
आत्या आत्या काका दोघं पण आम्हाला उभे राहिले आहेत रस्ता दाखवायला. चला आता उतरूयात. सो हे आहे आमच्या आत्यांचं घर. हे आहे आत्यांची मुलगी. हॅलो,
अरे बाबा बाबा.
vlog चालू आहे. कोण आला? कुठे आला बाळा तू?
या या.
कुठे आला?
अरे पाचगणीत आले, घर छान ठेवायचं आमचं.
चला चला चला.
या. अरे, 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 हा, बसा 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 बसा. बरं झालं, फार आनंद वाटला बाबा तुम्ही आला तर. नाही तर काय, किती दिवस तो सांगतोय
कशा आहेत आत्या?
ताई आत आहेत
या या या
हा
काय?
या या या.
अरे अरे अरे,
अरे वा, सुखी राहा, एकदम आनंदित राहा, सुखी राहा.
कशा आहेत आत्या?
हं.
एकदम उत्तम.
स कम बघा तुमचा नातू बघतोय बघ कसा.
हा, हा.
माझा दादा येतो है ना संजू.
बस बाय.
कसं आहे कबीर? कबीर नाव ठेवलंय ना कबीर.
हा,
हा,
छान नाव ठेवलं तुम्ही.
हा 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 माहिती आहे मला, समजलं सगळं.
हं.
खूप सुंदर नाव ठेवलं. तुझं नाव पण खूप छान आहे रिया, खूप छान.
तिच्या शाळेत कबीर आहे ना, म्हणून ती बोलली कबीर नाव ठेवायचं.
रियानेच ठेवलंय कबीर नाव.
हं.
किती छान नाव ठेवलं.
कबीर कुठे आला सोना? हा, कुठे आला तू?
अरे वा.
पाणी प्यायचंय का?
बघतो एकदम मस्त. मस्तपैकी फ्रेश होऊन आम्ही सगळे बसलो एकत्रपणे जेवायला. बाबा
हम्म.
रिऊ, सगळं जेवण संपवायचा.
हं, खा खा खा.
छान असं मस्त गावरान वांग, बटाटा आणि पावट्याची भाजी, त्यासोबत मटकीची माझी आवडती भाजी, श्रीखंड आणि चपाती. मस्तपैकी पोटभर जेवल्यानंतर आम्ही सगळ्यांनी आईस्क्रीमवरती ताव मारला आणि जुन्या आठवणी ताज्या केल्या. तर मंडळी, हे आहे पाचगणी शहर आणि पाचगणी शहरात मस्त असं सिटीमध्ये मध्यभागीच एकदम छान असा आत्यांचा बंगलो आहे. बघा तुम्ही बघू शकता, अकरा वर्ष, अकरा ते तेरा वर्ष झाली आहेत या घराला. सो आता आपण जाऊयात वरती. चलो, खूप साऱ्या गप्पा मारून झाल्या, थोडं ऊन उतरलं, पावणे पाच झालेत आता. म्हटलं चला आता आपण जरा घर बघूयात वरती जाऊन.
त्यांना एक फ्लोर द्यायचा झालं, मस्त होऊन झालं का काय, ते सगळ्यात सोपं आहे ना.
रिऊ, हॅलो. आत्या काका बसलेत गप्पा मारत. उ- उठवलं तू आत्तूला? उठवलं?
नाही उचलून बघा,
चल
उठव जा, उठव जा.
मग त्यांनी नाही नाही तेव्हा स्वतः करा.
चल, उठव आत्तूला, उठव वर. सो इकडे एक बेडरूम, इकडे एक रूम, वरती आल्यावरती आणि हा आहे टेरेस. ये किती छान ना. पाच वाजले संध्याकाळचे तरी असं वाटत नाहीये की ऊन लागतंय किंवा काय. मस्त छान थंड वातावरण आहे.
आणि इकडे सगळ्यांची घरं आहेत मस्त. हॅलो रिऊ. सो खूप छान वाटतं इकडे पाचगणीमध्ये, खूप छान वातावरण आहे. आत्यांकडे आलो आम्ही, मस्तपैकी जेवलो आणि मग खूप साऱ्या गप्पा मारल्या. स्वप्नीलने लहानपणीच्या आठवणी सांगितल्या आणि आम्ही पण खूप गप्पा मारल्या. म्हटलं आता थोडं ऊन उतरलंय तर जाऊयात वरती. मग आम्ही आता आता वरती आलो इथे टेरेसवरती. <laughs> बघ ना, ऊन आहे तरी वाटतंय का असं? वातावरण छान आहे इकडे, प्लेझंट आहे एकदम सुंदर. इकडे पण सगळ्यांचे बंगले आहेत पाठीमागे पण.
दात किडले, मला दातांना रूट कॅनलची गरज आहे.
रियाने बसल्या बसल्या आईचं चित्र बनवलंय. कोण आहे रिया आई?
रूट कॅनल मग अठरा दात तिला नवीन बसवायला सांगितले त्यांनी.
माझं चित्र बनवलंय. वाव, सुंदर हा.
अठरा दात, मग ते आम्ही अठराच्या अठरा दात तिला.
बोरिंगचं पाणी.
चला बाय बाय करा रिया, बाय. आजीला बाय केलास? बाय आजी, बाय आतू.
निघालास? हास हास हास. आता चालत चालत यायचं, पण यायचं.
<laughs>
<laughs>
चला बाय रियू, बाय कर आजीला. चला Bye bye.
बाय.
Bye bye कर बाळ बाय.
आहेत का तुझे वेफर काय
स्ट्रॉबेरीज, ये हे स्ट्रॉबेरीज बघूया. चला चला चला, स्ट्रॉबेरीज घेऊया.
इथे बघायचे?
सो आता आपण घेऊया स्ट्रॉबेरीज. वाव, महाबळेश्वरच्या स्ट्रॉबेरीज गोड आहेत का आपण दादा?
पण गोड आहे फळ चांगलं. ठीक आहे.
खाऊन बघ.
हे आपण खाल्लं होतं बाबा ट्रेनिंगला होतं ना तेव्हा.
हम्म, कशी आहे?
छान.
हम्म
हम्म
गोड आहे.
गोड आहे ना?
हम्म
स्वीट.
गोड आहे. कमी करून द्या दादा जरा.
किती घ्यायची एक किलो?
कमी करणार तर घेणार.
एक किलोचा डब्बा दाखवा पहिला मला.
ते नको घेऊ रिया, एवढं मला हॅपनिंग हे स्ट्रॉबेरी ठीक आहे.
मला
सो आम्ही घेतली स्ट्रॉबेरी.
हे कितीचं म्हटलंय? Mulberry, mulberry.
Mulberry ती एकशे सत्तर.
सो मंडळी, अशा प्रकारे आम्ही पाचगणीच्या इकडनं निघालो, आत्याकडनं निघालो आणि वाटेलाच आम्हाला स्ट्रॉबेरीचा एक स्टॉल लागला.
आम्ही निघालो.
ॲक्च्युली इथे पाचगणी महाबळेश्वरमध्ये सगळीकडे स्ट्रॉबेरीचे स्टॉल आता असतातच, कारण सीझन आहे. सो म्हटलं जाता जाता मुंबईला आपण स्ट्रॉबेरीज घेऊन जाऊयात. सो एक किलोभर स्ट्रॉबेरी आम्ही घेतली आणि आम्ही निघालो आमच्या मुंबईच्या प्रवासाला.
येस.
सो तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला, आम्ही काय काय गमती जमती दोन दिवसात केल्या हे तुम्हाला पाहून कसं वाटलं हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका आणि जे बेल आयकॉन आहे त्यालाही प्रेस करा, म्हणजे जे काही नवीन व्हिडिओज मी बनवेन त्याचं सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर मग अशा प्रकारे आमची दोन दिवसाची मस्त वाई, सातारा, पंचगणी मस्तपैकी पिकनिक झाली आहे. नकळत केलेली अनप्लॅन्ड पिकनिक छान झाली आहे. सो अशा प्रकारे आम्ही चाललो आता मुंबईला. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.
काय झालं?
बघ धुकं दिसत, धुकांमुळे डोंगर दिसतच नाहीयेत. येताना जो रस्ता मस्त डोंगर थोडे तरी दिसत होते, आता तर पूर्ण रस्त्यात बघ धुकं पडली आहेत, डोंगर गायबच झाले आहेत, है ना.
हो.
आणि रस्त्यावरती पण आता थंडी वाढली आहे. वाव, काय सीनरी आहे बघ, सुंदर ना.
हो.
वा वा, लाईट दिसतंय ते गावच तरी या. आणि बघ किती छान धुकं पडली आहे, थंडी सुरू झाली आहे मस्त, है ना.
येस. हो.
सुंदर वातावरण आहे. आणि आपली गाडी निघाली आता मुंबईच्या दिशेने.
म्हणजे
Bye bye.
आहे गाव मधोमध.